त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून संध्याताई विलास देवरे यांनी भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. देवरे कुटुंबाचा गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यातील सक्रिय सहभाग आणि सामाजिक बांधिलकीमुळे या उमेदवारीकडे शहराचे विशेष लक्ष वेधले गेले आहे. संध्याताई यांचे पती विलास देवरे आणि मुलगा संकेत देवरे हे गेल्या 11 वर्षांपासून त्र्यंबक राजाच्या पवित्र भूमीत गोरगरीब आणि गरजू बांधवांना परवडणाऱ्या दरात घर उपलब्ध करून देत त्यांच्या सुखसमृद्धीच्या स्वप्नांना हातभार लावत आहेत. या माध्यमातून त्यांनी अनेक कुटुंबाच्या जीवनात आनंद निर्माण करून उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्र्यंबकेश्वर परिसरात विलासमामा देवरे हे समाजाभिमुख कार्यामुळे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सेवाभावी परंपरेचा वारसा देवरे कुटुंबातील पुढील पिढीही समर्थपणे पुढे नेत आहे. संध्याताई या स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांवर तत्परतेनं काम करणाऱ्या सहज सुलभ आणि लोकसंग्रही व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातात. त्यांचे चिरंजीव संकेत देवरे हे देखील युवकांना एकत्र आणून विविध सामाजिक उपक्रम राबवित असून समाजकार्यात मोलाचे योगदान देत आहेत. या सर्व सामाजिक कार्याच्या जोरावर संध्याताई यांनी भाजपकडून उमेदवारीची दावेदारी केली आहे. भारतीय जनता पार्टी आणि प्रभागातील नागरिक आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय, ताईंचा काय सांगाल?
ताईंचा प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या BJP पक्षाकडून आम्ही इच्छुक आहोत आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीने आमचे प्रयत्न असतील. सर्व गोरगरिबांचे जे काय प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, सर्व प्रश्न आम्ही लक्ष घालून त्याचा पूर्ण विचार करून पूर्णत्वाकडे नेऊ.
आपण प्रभागामध्ये फिरत आहात, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
प्रसाद एकदम चांगल्या प्रकारे आहे. बहुमताने जिंकून येऊ एवढी आम्हाला गॅरंटी आहे.
भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारीची मागणी करतात, उमेदवारी मिळेल का काय सांगा?
100% मिळेल याची शाश्वती आहे.
मी संध्या विलास देवरे, भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी साठी उभी आहे, इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे आणि प्रभागाची उन्नती प्रगती करण्यासाठी माझं प्रयत्न.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.